नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आजचा आपण दुपारनंतरचा हवामान अंदाज बघणार आहोत. दुपारनंतर राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. यामध्ये बघितलं तर कोकण किनारपट्टीकडील जिल्हे असतील, ज्यामध्ये मुंबई, रायगड, ठाणे, पालघर, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पावसाची शक्यता असेल. त्यानंतर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सांगली, नांदेड भागाला, चंद्रपूर, अकोला या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार पावसाची शक्यता असेल. परभणी, हिंगोली या भागामध्ये, अमरावतीचा भाग असेल त्या भागामध्ये तुम्हाला जास्त पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर लोणार असेल, जळगाव असेल या भागामध्ये, नागपूरचा भाग असेल, गोंदिया असेल, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता असेल. पुसद असेल, वर्धा असेल या भागामध्ये सुद्धा तुम्हाला भाग बदलत पावसाची शक्यता असेल. यवतमाळमध्ये सुद्धा तुम्हाला दुपारनंतर पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर अकोलाचा काही भाग असेल, खामगाव, चिखली या भागामध्ये तुम्हाला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण जे उत्तरेकडील जे जिल्हे आहेत त्यामध्ये बघितलं तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये लातूर असेल, अहमदनगर असेल, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. तर अशा प्रकारे हा जो पाऊस असेल तो दुपारनंतर पाहायला मिळतील आणि सकाळनंतर तुम्हाला ढगाळ वातावरण थोड्या थोड्या प्रमाणात तुम्हाला वाढताना पाहायला मिळणार आहे. दुपारनंतर दुपारी 4च्या नंतर तुम्हाला संपूर्ण राज्यामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. काही जिल्ह्यामध्ये मुसळधार असेल, काही जिल्ह्यांमध्ये तुरळक हलक्या स्वरूपाचा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.